राम राम. घेतला बरं का वजन काटा 100 किलोचा. काय झालं, आपला पहिला काटा होता 10 किलोचा, प्रॉब्लेम येत होता लय. शिलावचा काटा होता हो. ती चटणी पॅकिंग करताना मोठी ऑर्डर आली का अडचण यायचं म्हणून घेतला बाबा. तुम्हाला सांगतो 100 किलोचा. नात कर म्हणावा, आता ढिल्लीच पडू नको. ए हे अजिबात ढिलं पडायचं नाही आता. 100 किलोचा वजन काटा घेतला बघा. कितीला घेतला असेल? हॅलो.
हॅलो.
बोला.
दादा, मसाला कुरिअर केले का तुम्ही?
नाव काय?
प्रतीक्षा माळी.
केलं की, आजच केलंय.
अहो, त्याच्यावर फोन नंबर चुकलेला, ते सांगायसाठी कॉल केला होता मी.
मग तुम्ही मग ते तुमच्या ह्याच्यावर केला, मी तुमच्या पहिल्या ह्याच्यावर तुम्ही नंबर दिला नाही ना.
हा, दिला होता ना मी.
आ?
व्हॉट्सअप नंबर दिलाय का तुम्ही?
नाही ना, तुमचा जे नंबर होता तेच दिला.
फोन नंबर जो होता तो दिला का?
हा.
मी व्हॉट्सअपला सेंड केलेला तो?
नाही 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 नाही. तुमचा जे तुम्ही जे व्हॉट्सअपला डिटेल्स पाठवले होते का, ते नंबर घेऊन मी सेव्ह करून ते केलं.
हो, शेवटला आहे का नाही 784.
बर बर बर, काय करा, व्हॉट्सअपला मेसेज टाका. अजून काय पार्सल गेलं नाही पोस्टात ना, आज असतंय. मी पोस्ट म्हणलं फोन करून सांगतो, नंबर तेवढा त्याच्यावर चेंज करा म्हणून.
हो हो, मी केलेले सेंड.
केलाय का?
हो, केले.
बर बर, करतो पोस्ट म्हणला करतो फोन, मग ते चेंज करतील.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
हो चालते, काय अडचण नाही.
हो हो, thank you.
हा, ओके. 3,500 रुपयाचा काटा घेतला बघा 100 किलोचा. हे भाजी घेतली, पुन्हा वांगी गवारी घेतली, माग शेळ्यासनी मका पण घेतली 20 किलो. शेळ्या आपल्या खराब होता कामा नये, गोट गोटीत शेळ्या झाल्या पहिले. अजून कपरी पेंड मला भेटली नाही. कपरी पेंड आता उद्या बिद्या बघू गेल्यावर घ्यायची. कपरी पेंड घेतली का काही टेन्शनच नाही. कपरीन गोळी चारली, वायशी फिरवली तरी चालती ती. काय इळभर फिरवा म्हणून काही नियम नाही त्याला. संधी चारायची भरपूर, तास दोन तास आपलं फिरवायचं. दोन शाळेत काय अडचण आहे का आपल्याला? आ बघा का ऑर्डर किती येते आता. लय आमच्या उरकू उरकू तुम्हाला सांगतो, दार लावून पॅकिंग करते ती. दार लावून, दार लावून पॅकिंग चालू आहे, दार लावून. नवरा बायको तुम्हाला सांगतो दार लावून निबार भेटली ती. त्यांचं एक म्हणणं आहे, निलेश भाऊ सपडा सुप झाला पाहिजे. अरे लगा हे पोर लगा गारी गारी इकलंय, माळव इकलंय, इट बटीव काम केलंय, पेटणी लगा काकडी टमाटी करत फिरलोय का कोरोनाच्या काळात. अख्खं जग झोपलं होतं, कोरोना भिवून भिलं दरवाजे लावून. पण एकटा पट्ट्या आटपाडीत ना पुरी आटपाडी दिघंचीत ना हळी टोकून भुईमुगा शेंगा गवारी सगळं सगळे हळी ठोकून विकत होतो. कारण गारी गारी खाऊन खात नव्हती कोरोना काळात, गार आहे म्हणायची, मटणावदान का ठेवलं होतं लोकांनी. पण मी माळ कना कन विकत होतो आणि मी हरतो काय. आहा, आज ऑर्डर लय मोठी आली, तुम्हाला पॅकिंग केल्यानंतर दावतो किती मोठी ऑर्डर आली ती. हबाकचिल हबाकचिल माझी ऑर्डर बघून. हॉटेलची ऑर्डर आहे ती, पण हितल्या सुतल्या नाही, लांबची ऑर्डर आहे हॉटेलची. हॅलो.
हॅलो.
हा बोला.
अहो, तुमच्याकडं चटणी भेटते काय?
होय होय, भेटते की.
कशी आहे ते?
700 रुपये किलो आहे.
म्हणजे मिसळलेली का ते?
हा, सगळं त्यात आहे. कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंडी, दालचिनी, लवंगा, तमालपत्री, मीठ, तेल सगळं त्यात आहे. डंकावर कुटलेलं.
म्हणजे मिसळून देता का?
हा, मिक्स मिक्स करून डंकावर कुटलेलं गावाकडे आपलं.
होय.
हा, सगळं मिक्स आहे. एक चमच्याभर टाकलं का बाकी पुन्हा काय टाकायची गरज नाही. चवीनुसार नुसतं मीठ टाकायचं.
पण ते आम्हाला मिसळलेली नको, असा बुकना पाहिजे.
बुकणं नाही आपल्याकडे, ती मिरची पावडर नाही आपल्याकडं.
पण मिसळलेली किती दिवस टिकणार हो?
एक वर्ष काय होत नाही, एक वर्ष.
ती बुरा येतो म्हणते तर.
अजिबात नाही, बुरा आला तर पैसे रिटर्न.
होय.
हा, त्याचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा हा.
हा, चालतंय, सांगा मग व्हॉट्सअपला.
कशी किलो आहे?
700 700 रुपये किलो आहे.
मग 1 किलो असे किती दिवस जाते कमीत कमी?
आता तुमच्यात माणसं किती आहेत त्याच्यावर अवलंबून आहे ना.
आमचे 4-5 माणसं आहेत.
4-5 महिना तर तुम्हाला, 4-5 माणसं आहेत तर तुम्हाला सांगतो जाईल की 1-2 महिना.
होय.
हा.
आम्हाला असे एकदम 3-4 महिन्याची, 5-6 महिन्याची पाहिजे होती.
मग जास्त घ्या जरा.
असे 5-6 महिन्याची तरी कमीत कमी पाहिजे होती.
मग 2-3 किलो घ्या की.
3 किलो मग जरा कमी करा की.
नाही हो, 700 फिक्स रेट आहे. खोबरं मुलखाच महाग झालंय आता, लय मसाला वाढलाय.
कुठे राहताय तुम्ही?
सात लोटवाडी.
ती कुठं आलं लोटवाडी?
सांगोला तालुक्यात.
बापरे.
हा.
आम्ही इथं पुण्यात राहतोय.
हो, असू दे, काय अडचण नाही, येतंय 5 दिवसात.
होय.
होय होय.
मग बघू, आम्ही पहिल्यांदा 1 किलो घेऊन बघतो.
होय होय, 1 किलो घ्या पहिल्यांदा, ना आवडली तर पुन्हा 3-4 किलो एकदा ऑर्डर टाका. काय नाही, प्लास्टिकच्या पिशवीत पॅकिंग असतंय, ती भरणीत काढून ठेवायचं.
हा. होय.
हा, काय होत नाही, एक वर्षभर काय होत नाही.
कसल्या भरणीत ठेवायची?
कसलं बिन ठेवा तुम्ही, काचचं ठेवा, प्लास्टिकचं ठेवा, कसलं बिन भरणीत ठेवा.
भुरा बिरा नाही ना येत?
अहो नाही, बुरा लागत नाही.
होय, नाही नाही तर आम्हाला ते बुकणं असलं तर द्या की, आम्ही मिसळतो घरी.
अहो नाही हो, आपण बोकना करत नाही.
डायरेक्ट करता का?
हो, डंकावर कुठल्यालं, गावाकडे नसते का डंका पाराचा?
हा हा.
त्याच्यावर कुठल्याला असतंय.
बर, चालतंय. मग तुम्हाला काय पाव म्हणजे कसं पाठवायचं व्हॉट्सअपला?
व्हॉट्सअपला नाव, पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड टाकायचा, फोन पेला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा.
हा.
हो.
पण चटणी दिल्याशिवाय आम्ही कसं लगेच
नाही ना, अगोदर करावं लागतंय हो.
असं नाही बाई, चटणी दिल्यावर पेमेंट करू की आम्ही.
नाही. नाही, ते आपली काही कंपनी आहे, घरगुती आहे आपलं ते, आपल्याकडे नाही ते कॅश ऑन डिलिव्हरी हो.
अहो, पण आमच्याकडे चटणी आल्यावर ना मग आम्ही लगेच पेमेंट करतो. तुम्ही ऑर्डर तुम्हाला ऑर्डर दिल्या की आल्यावर करतो की.
अहो नाही, तिथला पोस्टमन वेगळा असतो, कुरिअरवाली वेगळी असते ती, तसं नाही देता येत आम्हाला.
तसं देत नाही कुणाला तुम्ही?
नाही नाही.
मला वाटलं तुम्ही आणून देता काय.
नाही नाही, आम्ही कशाला 1 आणि 2 किलोसाठी फिरत बसतो या, डायरेक्ट पोस्टात टाकत असतोय.
काय काय?
पोस्टात डायरेक्ट टाकतो पोस्टात, मग 4-5 दिवसात पोच होतो कस्टमरला.
होय.
हा.
आम्ही पुण्यात इकडं काळेवाडीत राहतो.
अहो असू दे गे, हो माहित आहे मला, काळेवाडी, हांडेवाडी सगळं माहित आहे तिकडचं.
हा हा.
हा.
पिंपरी चिंचवडच्या इकडं.
होय होय, माहित आहे, माहित आहे.
मग मी तुम्हाला बघू करते, ह्यांना विचारते संध्याकाळी.
हो, चालते चालते. ठेव का, गाडी चालवतोय मी.
1 किलो पहिल्यांदा घेऊन बघतो.
होय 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 होय, चालतंय.
हो.
ठेवू का?
हा हा चालतंय.
तर मित्रांनो, तुम्हाला पण चटणी पाहिजे असेल तर आपला नंबर आहे 7498975195. ही व्हॉट्सअप नंबर आहे, फोन पे नंबर आहे, गुगल पे नंबर आहे. ह्याच्यावर ऑर्डर दनादन टाका, टेन्शन घेऊ नका. मसाला एकदम क्वालिटीचा पाठवून देणार. काटा घेतलाय बघा आजच नवीन. आता कडे एक आणायची आपल्याला, मोठी कडे आणायची, मोठी डायरेक्ट 50 किलो एकदम झाला पाहिजे ह्या हिसाबात. लावू ताकद म्हणा आता.